परिणीताई शिंदे खासदार की फक्त तुम्हाला शिवसैनिकांमुळे उद्धव ठाकरे मुळे मिळाले तुम्ही मेहरवान की मानाई सोडून तुम्ही पाटीत खंजी रोख पसण्याचं काम केलंय तुमची शिंदे कुटुंबाची ही शेवटची खासदारकी असेल या सोलापूर जिल्ह्यात नाही तर तुम्ही कुठे देखील खासदार म्हणून निवडून येणार नाही ना ह्याचा बंदोबस्त आता शिवसैनिक केल्याशिवाय सोडणार नाही ना तुम्ही शिवसैनिकांच्या शिवसैनिकांचा केसाना गळा कापण्याचं काम केलेलं आहे दक्षिणची जागा ही महाविकास आघाडीचीच आहे आणि आघाडीतूनच आमचे अमर पाटील लढत आहे नेमकं परणित शिंदे सुशील कुमार शिंदे कोणत्या पक्षी येते आणि कोणाला पाटील कोणत्या पक्षीच येते काँग्रेसच्या येते अहो तुम्ही म्हणताय पण ती सुशील कुमार शिंदे आणि परनीत शिंदे ही भाजपची बेटीम आहे परनीत शिंदे काँग्रेसचं काम मनापासून करत नाही परनीत शिंदे तिचं स्वतःचं राजकारण सुविस्कार पडेल त्या पद्धतीने वागतात त्यांना लोकसभेला भाजपनं मदत केली अशी चर्चा चालू आहे आणि तिथला आता भाजपचा आमदार निवडून आणण्यासाठी भाजपकडून सुपारी घेऊन अपक्षाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे परंतु आम्हाला काही फरक पडणार नाही सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याला देखील सांगतोय ही परणीताई शिंदे म्हणजे काँग्रेसची बी टीम आहे परणीत शिंदे ही भाजपची बी टीम आहे आणि भाजपचा प्रचार करते आतून त्यांचं हात मिळवणी झालेली आहे सुशील कुमार शिंदे यांनी सोलापूरचा तर विकास काही केला नाहीच नाही परंतु परणीत शिंदे देखील काय केलं नाही परनीत शिंदे यांना जर शिवसेनेनं मदत केली नसती उद्धव साहेबांचा आदेश आला नसता तर ताई शिंदे यांना सपनात खासदारकी बघावं लागली नसती त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं ताई शिंदे खासदारकी फक्त तुम्हाला शिवसैनिकांमुळे उद्धव ठाकरे मुळे मिळाले तुम्ही मेहरवान की मानाय सोडून तुम्ही पाटीत खंजी रोखोपासण्याचं काम केलंय पण आमचा तुम्हाला आता सक्त इशारा आहे या खासदार की तुम्ही सपनात बघायची सपनात तुम्ही आता परत खासदार होणार नाही ह्याची आता शिवसैनिक दक्षता घेणार उद्धव ठाकरेंनी सुद्धा आवाहन केलेलं होतं की प्रणिती शिंदे मी तुझ्या प्रचाराला आलेलो होतो तू आमच्या दिसायला व्यक्त केली अहो धोकाबाज निघाली ही माणसं धोकेबाजाकडून आता काय अपेक्षा करायची गद्दारीच करणार ती, ती भाजपची बेटिंबा आहे भाजपची हात मिळवणी केली आहे आणि या भाजपचा उमेदवार सुभाष देशमुख याला निवडून आणण्यासाठी शिंदे यांनी अपेक्षाला या पाठिंबा दिलेला आहे काँग्रेसच्या कार्यकर्त्याला का आव्हान आहे प्रणित शिंदेचा पाठिंबा म्हणजे भाजपला पाठिंबा आहे भाजपचा उमेदवार सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी त्यांनी पाठिंबा दिला आहे तुम्ही सावध राहा आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार अमर पाटील आहे आणि त्यालाच भरघोस मतांनी निवडून द्याव बघा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा शब्द म्हणजे शब्द एकदा शब्द दिला का तिथं माघार नाही पण काय काय माणसं दुपारी सकाळी संध्याकाळी तीन टाइम शब्द बदलणार आहे ते त्यातली एक परिणिती शिंदे आहे परिणिती शिंदेला सोलापूर जिल्ह्यातनं तिचं नामो निशान मिटवल्याशिवाय आता आम्ही स्वस्त बसणार नाही